बोला मित्रांनो. लाईक करो, कमेंट, सबस्क्राईब करो, बेल आयकन घंटीला क्लिक करो. बोला मित्रांनो, काय चालू आहे काय नाही सांगा आणि कमेंट करा, लाईक करा आणि नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. फोडा तोडा टोडा. बोला, लाईक करा. आपले पवार दादा आलेले. जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवाजी राजे, जय शंभो राजे. धन्यवाद, धन्यवाद. काय चाललं भाऊ, काय नाही सांगा कमेंटमध्ये. जेवण वगैरे झालं का? काय म्हणताय चॅनल आपलं सांगा, कमेंट करा. फटाफटा फटाफटा कमेंट करत चला, लाईक करत राहा. बोला. का नामदेव काका हो? काय नाही हो. तुमचं भविष्य चांगलं चाललंय म्हणतो. हे माणूस आला पा, हे माणूस सोयाबीन चोरतो. बरं आहे, मस्त आहे. बोला. जेवण झालं, जेवण झालं भाऊ, तुमचं झालं का? जेवण झालं का भाऊ? आपले पवार दादा आलेले, त्यांचं खूप खूप स्वागत आमच्या लाईव्हमध्ये. तुमचं जेवण झालं का सांगा, कमेंट करा, लाईक करा. काय चाललं काय नाही सांगा. बोला मित्रांनो. माझं जेवण झालं. ओके, ओके, ओके भाऊ, जेवण झालं, ओके. काय म्हणतं चॅनल आपलं? आम्हाला सांगा, चॅनलची माहिती थोडीफार द्या. बोला. हो पवार दादा, चॅनलची माहिती द्या आम्हाला थोडीफार. सांगा, चॅनलचा वॉच टाईम किती झाला, काय झाला, कसं आहे चॅनल, कसं नाही सांगा.
बोला बोला बोला, शेतकरी मित्राला बोला, दोन शब्द गोड बोला, गोडीचे बोला. सोयाबीन बघा कशी आहे कशी नाही सांगा कमेंटमध्ये, आम्हाला कळू द्या सोयाबीन कशी आहे कशी नाही. बोला मित्रांनो, काय चाललंय काय नाही. बोला मित्रांनो. एक नंबर, एकदम एकदम ओके ओके भाऊ, एकदम म्हणतात ओके ओके. वॉच टाईम कितीपर्यंत गेला आपला चॅनलचा पवार दादा सांगा, चॅनलचा वॉच टाईम कितने गया है? बोला. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा. लाईक करा, कमेंट करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. कळू द्या आम्हाला लाईव्ह कुठून बघता. बोला मित्रांनो, शेतकरी मित्राला सपोर्ट करा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करत राहा, लाईक करत राहा, कमेंट करत राहा. काय चाललं काय नाही सांगा. बोला मित्रांनो, शेतकरी मित्राला. हे बघा आपण आलेलो आहे गावामध्ये आता. काय चाललं काय नाही सांगा. लाईक करायला अजिबात विसरू नका. बोला मित्रांनो, शेतकरी मित्राला सपोर्ट करा, सपोर्ट, सपोर्टाचं महत्त्व आहे तुम्हाला. हे बघा चिखल कसा आहे मित्रांनो. बोला बोला, काय चाललं काय नाही सांगा.
लाईक करा. आपल्या ताई आलेलं आहे. योगेश दादा नमस्कार. नमस्कार ताई, रुपाली ताई नमस्कार. लाईक डन, धन्यवाद धन्यवाद. शेतीत आहे, शेतीतच आहे. सोयाबीन एक नंबर. ही सोयाबीन आहे ताई, सोयाबीन आहे. खूप खूप स्वागत तुमचं. जेवण झालं का ताई? ताई तुमचं लाईक करा, कमेंट करा. फवारणी नाही चालली ताई, घराकडे चाललो. हे बघा गावाजवळ आलो. हे गाव दिसतं का? हे गावाजवळ आलेलो आहे मी. मळ्यातून येडा करत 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 हे गाव आहे. हो का, जेवण नाही झालं का? ओके ओके ताई. काय चाललं ताई मग तुमचं? हे बघा आम्ही गावाजवळ आलेलो आहे. मळ्यात गेलतो. हो का, जेवण 1 वाजता होतं का? Okay okay. पाऊस ताई, पाऊस चालूच आहे आमच्याकडे. ढगफुटीसारखाच पाऊस चालू आहे. ढगफुटीसारखाच पाऊस चालू आहे. तुमच्या तिकडे आहे का पाऊस? पडला का तिकडे? आमच्याकडे दररोज पाऊस आहे. लाईक डन, धन्यवाद ताई. ताई आलेल्या आहे आपल्या. Okay okay.
काय काय व्हिडिओ काढले का म्हणले?
काय कुठं काढले?
हा.
कुठं काढले इकडे?
मोबाईलला टाकले का आज?
नाही.
कुठं जमलं?
खाली नाही आला मग.
अरे पाणी मरणाचं पाणी पूर्ण आलं.
पळत नाही येतात का?
नाही नाही.
सांगत टाकून.
संकट टाकून नाही आहे.
नाही का? बर.
काय करतो? सीड चालू झालं वाटतंय.
हो आता होणार हा.
भेंडीचा. हम्म.
येतो फिरून एकदा.
काय करतो?
आज चक्कर मारून येतो वानेर गेली.
काय वाटणार नाही, चल घरी, पाण्या पावसाचं काय आहे.
नाही घरी करा माहिती काय चाल ना तू.
काय?
खाली मला असते वावरात चक्कर मारून येतो.
बोला. लाईक करा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.